मणिपूर आणि बदलापूर घटनेचा, मारेकऱ्यांना फाशी द्या. आज वणी विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे SDO साहेबांना एक निवेदन दिलं आहे. निवेदन असे आपण दरवेळेस कुठल्या न कुठल्या समस्याच देतो, परंतु आत्ता जे काही हे जे निवेदन आहे ते अत्यंत लाजीरवाणे आणि घृणास्पद गोष्टीचं निवेदन आहे. कारण की आपण पाहतोय, आत्ताच एक आठवड्यापूर्वी कलकत्ता येथे ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांचा निर्घृणपणे खून, रेप करून खून करण्यात आला. त्यानंतर त्याची शाई वाढते न वाढते, तर आता लगेच बदलापूर येथे दोन चिमुरड्या मुलीवर हे परत रेपची घटना झालेली आहे आणि अशा घटना घडतच आहे, तरी पण आरोपींना कुठली सजा होत नाही आहे आणि याची नैतिक जबाबदारी कोणी स्वीकारायला तयार नाही आहे. आज या दोन्ही घटनाचा निषेध म्हणून आणि आमची एक मागणी घेऊन SDO साहेबांना निवेदन दिलं आहे की यात जे काही आरोपी आहे तात्काळ त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि कोर्ट आणि ही केस असं बघितलं तर भारतात 10-10 वर्ष लागतात. तर मागणी ही राहील की ह्यांना सार्वजनिकरित्या फास्ट ट्रॅकवर घेऊन सार्वजनिकरित्या फाशी द्यायला पाहिजे किंवा त्यांना पब्लिकच्या हातात द्या, पब्लिक त्याचा न्यायनिवाडा करेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, सरकार फक्त योजना आणते, लाडकी बहीण योजना किंवा लाडकी भाऊ योजना. अरे, लोकांना ह्या योजनेची गरज नाही आहे. हे 5-50 रुपयामुळं त्यांचा जीव वाचत नाही आहे. मागणी ही राहील की ह्या योजनेपेक्षा तुम्ही ज्या आमच्या मुलीबाळी आहेत, बहिणी आहेत, आई बहिणी आहेत, यांना संरक्षण द्या. कुठंतरी हे दाखवा की सरकार काम करते, एक जबाबदार सरकार आहे. हे आता कुठंच दिसत नाही आहे. आणि याची नैतिक जबाबदारी करून तात्काळ गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, या सरकारनी राजीनामा दिला पाहिजे आणि एक सशक्त सरकार हे जागेवर आलं पाहिजे, जेणेकरून आमच्या महाराष्ट्रातल्या माय बहिणी सुरक्षित राहतील.
असलेल्या डॉक्टर मॅडमचा बलात्कार करून हत्या करण्यात आली. परवाच बदलापूर येथे दोन चिमुकली मुलींवर बलात्कार करण्यात आला. हे एक महाराष्ट्राला न शोभणारी घटना आपल्या महाराष्ट्रात झालेली आहे. आम्ही सर्वांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यासोबत निवेदन देऊन माननीय मुख्यमंत्रीला आम्ही मागणी केली आहे की महाराष्ट्रातल्या आमच्या आई, बहिणी, मुली सर्व सुरक्षित राहायला पाहिजे. पुनश्च एकदा महाराष्ट्र शासनाला अशी विनंती करतो की ही झालेल्या घटनेच्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांचं जे न्याय आहे ते फास्ट ट्रॅकवर लावून, लवकर पुरावे लावून त्याचा न्यायनिवाडा लवकरात लवकर झाला पाहिजे, जेणेकरून पुढे पुढे कोणी हे काम करायला भील आणि अशा घटना बंद होतील.
असं सांगावंसं वाटते, खरोखरच महिला सुरक्षित आहेत का देशामध्ये? आज कलकत्ता इथे डॉक्टर, परीक्षणार्थी डॉक्टर, त्यांच्यावर अत्याचार करून निर्घृणपणे तिचा खून केला. ते गोष्ट होत नाही तोच बदलापूर येथील आदर्श शाळेच्या मुलींवर, चिमुरड्या मुलींवर अत्याचार केला. अशा शाळेतल्या कर्मचाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. पण हे सरकार काय करते? खरोखरच लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीचा एवढा पुळका आहे या सरकारला. 1500 रुपये देऊन जर तुम्ही एका बहिणीचा, लाडक्या बहिणीला तुम्ही समाधान करता, पण खरोखरच तुम्ही 1500 रुपये देऊन महिला एक सुरक्षित आहे का? हा प्रश्न ऐरणीवर आहेच. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ज्या महिला खरोखरच सुरक्षित ठेवल्या आहेत का? या सरकारला काय म्हणावं, खरोखर लाज वाटते. भाजप सरकारच्या काळात महिला खरोखरच सुरक्षित नाही आहे. इतक्या महिलांवर अत्याचार होत आहे, बाल मुली वय मुलींना पण, मुलींवर पण अत्याचार होत आहे. चिमुरड्या वयी मुलीचा जेव्हा अत्याचार करतो, तर एखाद्या महिलेला काय, ती गोष्ट ऐकून सुद्धा थरकाप सुटण्यालायक आहे. या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज, वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अभ्यासक्रम BA, BCom Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.